नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 23 डिसेंबर सायंकाळचे साधारणतः 5:45 वाजत आलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सोबतच राज्यात येत्या काही दिवसामध्ये वातावरणात बदल होऊन गारपीट, अवकाळी पाऊस, वादळी वारे वाहण्याची शक्यता आहे. त्याचासुद्धा अंदाज थोडक्यात आपण घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल आणि अशाच प्रकारचे जर का हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. सर्वात प्रथम जर आपण तापमान पाहिलं तर किमान तापमानात राज्यात बऱ्याच ठिकाणी वाढ झालेली आहे. जी काही थंडी जाणवत होती ती बऱ्यापैकी कमी झाली, कारण वारे बदललेले आहेत, ढगाळ वातावरण होते आणि या ढगाळ वातावरणामुळेच राज्यात ही थंडी कमी होऊ लागली. मुंबईच्या आसपास मात्र सर्वसाधारणच्या तुलनेत जर पाहिलं तर बऱ्यापैकी थोडीफार थंडी मुंबईच्या आसपास टिकून आहे, कारण त्या ठिकाणी थोडासा हिरवासा रंग दिसतोय. बाकी राज्यात बऱ्याच भागांमध्ये तापमान सरासरीच्या तुलनेत वाढलेलं आहे. खास करून मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम विदर्भ सरासरी तुलनेत लक्षणीय वाढ ही पाहायला मिळते, तर पूर्व विदर्भात तापमान सरासरी तुलनेत काही अंशी वाढलेलं आहे. सध्याच्या सिस्टम्स पाहिल्या तर तीव्र कमी दाबाचं क्षेत्र या ठिकाणी बंगालच्या उपसागराच्या या भागामध्ये आहे. हे दक्षिण पश्चिमेकडे हळूहळू पुढे सरकतंय. त्यानंतर एक कमजोर किंवा कमी शक्तिशाली पश्चिमी आवर्त हिमालयावरती आहे, त्याच्याशी निगडीत एक कमी दाबाचं क्षेत्र इकडे राजस्थानच्या आसपास तयार झालेलं आहे. आणि या सिस्टमच्या प्रभावांखाली इकडे उत्तर भारताकडे अरबी समुद्रातून काही बाष्प पोचत आहे, बंगालच्या उपसागरातून काही बाष्प हे घेत आहे आणि सोबतच राज्यातही थोड्याफार हे बाष्पयुक्त वारे पोचत आहेत. परिणामी सकाळ सकाळी काही भागांमध्ये धुकेसुद्धा पाहायला मिळत आहेत, ढगाळ हवामानसुद्धा पाहायला मिळत आहेत, तर काही ठिकाणी एकदम हलक्याशा थेंबांच्या नोंदीसुद्धा या होत आहेत. सध्या ही जी काही सिस्टीम आहे, सध्याचा जो काही वेस्टर्न डिस्टर्बन्स आहे तो उद्यापर्यंत पुढे पूर्वेकडे निघून जाईल. परवा त्याचा अंश किंवा त्याचा जो प्रभाव असेल तो कमी होईल. पण नवीन जी सिस्टीम आहे, जुनीच आहे थोडीशी, पण त्याचा जो काही प्रभाव आहे तो आपल्याकडून सध्या तरी होत नव्हता. पण हे कमी दाबाचं क्षेत्र अशा प्रकारे पश्चिमेकडे येईल आणि त्यानंतर पूर्वेकडचे वारे आणि त्याबरोबर येणारे ढग हे आपल्याला राज्यात पाहायला मिळतील. राज्याच्या दक्षिण भागात येत्या 1-2 दिवसामध्ये ढगाळ हवामानात वाढ होऊन हलक्या थेंबांची किंवा हलक्या मध्यम पावसाची शक्यता 1-2 दिवसात आपल्याला पाहायला मिळेल. उद्या तर नाही, मात्र परवा किंवा त्यानंतरच्या दिवसाला गुरुवारच्या आसपास हा पाऊस प्रामुख्याने आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच दरम्यानच्याच काळात 27 तारखेला एक नवीन पश्चिमी आवर्त, सशक्त असा पश्चिमी आवर्त हिमालयाकडे येईल. त्याशी निगडीत चक्राकार वारे इकडे राजस्थानच्या आसपास बनतील आणि त्याचबरोबर हे पूर्वेकडचे वारे आहेत आणि त्यामुळे राज्यात गडगडाट आणि पाऊस तसेच काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे.
सध्याचं जर आपण पाहिलं, सध्या जी काय स्थिती आहे तर राज्यात बऱ्याच अंशी ढगाळलेलं वातावरण दिसतंय. खास करून जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, कोल्हापूरचे काही भाग आहेत, परभणीचे काही भाग आहेत, बीडचे काही भाग आहेत, हलक्या थेंबांचे ढग या ठिकाणी दिसत आहेत. असं नाही की खूप मोठा पाऊस आहे, पण हलके थेंब होतील अशा प्रकारचे ढग इथे आहेत. किंवा या व्यतिरिक्त इकडे धुळे नंदुरबारचा भाग आहे, या ठिकाणी अशाच प्रकारचे ढग आहेत. अहिल्यानगर, पुणे, सातारा इकडे ढगाळ वातावरण आहे. ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्यापर्यंत ढग आहेत. इकडे बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा पर्यंत किंवा नागपूरचे काही भाग आहेत, यवतमाळ आहे, त्यानंतर लातूर, नांदेड, धाराशिव आणि हिंगोलीच्या काही भागांमध्ये ढगाळलेलं वातावरण आहे. आणि एकूणच जर आपण विचार करायला गेलो तर आज रात्री जो काय पावसाचा अंदाज आहे तो असाच की जळगावचे काही भाग आहेत, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, बुलढाणा, अमरावती हलक्या थेंबांची शक्यता राहील. नाशिक, त्यानंतर इकडे कोल्हापूर, बीड, परभणी याही जिल्ह्यांमध्ये काही अंशी हलके थेंब पाहायला मिळू शकतात, पण खूप मोठा पाऊस सध्या तरी राज्यात नाही. त्यानंतर उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा राज्यात जे काही पावसाची शक्यता बनते ती कमी प्रमाणातच आहे आणि तो काही पश्चिमी आवर्ताच्या प्रभावाखालीच हा जो काही पाऊस किंवा जे काही ढगाळ वातावरण उद्यासुद्धा होईल. उद्या जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती या भागांमध्ये ढगांची दाटी थोडी जास्त राहू शकते आणि या दाटीसोबतच एखाद्या ठिकाणी हलके थेंब होऊ शकतात. असं नाही की खूप मोठा पावसाचा अंदाज आहे, तर तसं नाही, फक्त हलक्या थेंबांची शक्यता सध्या तरी उद्यासाठी या जिल्ह्यांमध्ये आहे. उर्वरित राज्यातील जिल्ह्यांमध्ये सुद्धा ढगाळलेलं हवामान राहण्याची शक्यता अधिक आहे, मात्र पावसाची शक्यता ही जवळपास नाही किंवा खूपच कमी आहे. त्यानंतर मात्र जसं सांगितलं की खास करून जो प्रभाव पावसाचा दिसतोय तो 26 तारखेच्या रात्री उशीर की पहाटेच्या आसपास इकडे दक्षिण मध्य महाराष्ट्रात पावसाचा अंदाज राहील आणि थोडाफार उत्तर इकडे सुद्धा हा पाऊस पाहायला मिळू शकतो. मात्र 27 तारखेला मुख्यत्वे उत्तर महाराष्ट्रातील काही भाग असतील आणि त्या उत्तर मराठवाड्याचा आसपासचा भाग असेल या ठिकाणी जोरदार वादळ वाऱ्यासह पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता सध्या दिसते. सोबतच 27 तारखेला राज्याच्या इतर ठिकाणी सुद्धा पावसाचा अंदाज राहील, मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. आपण डिटेल येत्या दिवसामध्ये देऊच अजून क्लिअर. दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम विदर्भातही पावसाचा अंदाज राहील. 27 नंतर 28 तारखेला हा पाऊस थोडासा उत्तर पूर्वेकडे पुढे निघून जाईल आणि त्याचा जो काय धोका आहे तो पश्चिम विदर्भाच्या आसपास राहील आणि तिथून पुढे हे ढग हळूहळू कमकुवत होतील. राज्यात ढगाळ हवामानासह क्वचित हलका पाऊस तिथून पुढे होऊ शकतो, म्हणजे 29 तारखेला, आणि त्यानंतर जवळपास वातावरण पूर्णतः कोरडं होऊन जाईल.
आपण हवामान विभागाचा जर अंदाज पाहिला तर सध्या जो आपण अंदाज पाहतोय यामध्ये फक्त इशारे कोणत्या जिल्ह्यांमध्ये आहेत त्या दिवसाचा किंवा त्याच विभागाचा किंवा त्याच जिल्ह्याचा आपण अंदाज पाहणार आहोत. असेही काही भाग आहेत ज्या ठिकाणी इशारे नाहीत, मात्र काही भागांमध्ये याच तारखांना 26-27 तारखेला हलक्या पावसाची शक्यता आहे, पण जे इशारे आहेत ते आपण आत्ता पाहूयात. तर 26 तारखेला नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिकचे घाटाकडील भाग आणि राहिलेला नाशिकचा भाग या ठिकाणी मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने वर्तवलेला आहे. पण आपल्या अशी शक्यता वाटते आपल्याला की हा पाऊस 26-27 तारखेलाच याची शक्यता अधिक आहे. 26 तारखेला पण आहे, पण थोडी शक्यता कमी आहे. त्यानंतर पुण्याचा घाटाकडील भाग, राहिलेला पुण्याचा भाग, अहिल्यानगर, बीड आणि जालना या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता हवामान विभागाने 26 तारखेसाठी सांगितली. या व्यतिरिक्त इतर काही जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे, पण त्याच्या अपडेट्स सध्या आपण पाहणार आहोत. त्या अपडेट्स आपण येत्या दिवसामध्ये पाहू. त्यानंतर 27 तारखेचा जर अंदाज पाहिला तर हवामान विभागाने 27 तारखेला धुळे, घाट विभाग सोडून राहिलेला नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगाव आणि जालना या जिल्ह्यांमध्ये किंवा या भागामध्ये मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह गारपीट होण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे. येलो अलर्ट म्हणजे काय, येणारे जे अपडेट्स आहेत त्यावरती लक्ष ठेवा आणि येणाऱ्या अपडेट्सवरती जर का लक्ष ठेवायचं असेल तर चॅनलला आपल्या आत्ता सबस्क्राईब करून घ्या. त्यानंतर नंदुरबार, नाशिकच्या घाटाकडील भाग, पुण्याचा घाटाकडील भाग, घाट विभाग सोडून राहिलेला पुणे, अहिल्यानगर, बीड, परभणी, बुलढाणा, अकोला, अमरावती आणि वाशिम या जिल्ह्यांमध्ये सुद्धा 27 तारखेला मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. तर हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, कोल्हापूर आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता आहे, पण तुर्तास यांना धोक्याचा इशारा नाही. आणि तापमानाचं बोलायचं झालं तर जवळपास राज्यातील थंडी गायब झालेली आहे. नाशिकच्या आसपास तापमान 14 अंश सेल्सिअसच्या आसपास राहू शकते. बाकी राज्याच्या बऱ्याच भागांमध्ये 14 अंश सेल्सिअसहून अधिक तापमान राहील. त्यात कोकण किनारपट्टीला असाल तर हेच तापमान 18 ते 20 अंश सेल्सिअसपर्यंत जाऊ शकते. दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातीलही पश्चिम भागांपर्यंत हे तापमान 16 ते 18, पूर्व भागांमध्ये हेच तापमान, विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये हेच तापमान 14 ते 16 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.